दादा मराठा आरक्षणाचा विषय आता मनोज जरांगे पाटलांची भेट घेण्यासाठी ये चढावळ लागल्याची दिसते काही लोकांनी त्यांचा निश्चितही केला आता ती लोक सुद्धा भेट घेताना दिसते मला आपल्याला हे सांगायचं आहे की जी नाट्य मंडळी आहेत ती उडी पडली आपल्या माहितीसाठी मराठा आरक्षण हा विषय ज्यावेळेस सुप्रीम कोर्टात पहिल्यांदा मराठा आरक्षणाच्या विरोधातली याचिका आली होती त्यावेळेस ह्या भागाचा खासदार म्हणून मी केंद्र सरकारकडे एक मागणी केली होती की तामिळनाडू राज्यात सुद्धा पन्नास टक्केची मर्यादा आरक्षणाची ओलांडल्याच्या नंतर त्या आरक्षणाच्या बाबतीत सुद्धा अशीच याचिका सुप्रीम कोर्टात आली होती पण त्यावेळेसच्या केंद्र सरकारनं त्या याचिकेच्या अनुषंगानं त्याच्यात लक्ष घालून आणि राज्य सरकारच्या बाजूने अॅफिडेव्हिट देऊन तामिळनाडू राज्याचं आरक्षण त्या ठिकाणी टिकवलं गेलं होतं माझी मागणी ह्यावेळेच्या केंद्र सरकारला तीच होती की बाबा जे तामिळनाडू सरकारच्या बाबतीत आपण पाऊल उचललं होतं तेच पाऊल महाराष्ट्रामधल्या मराठा आरक्षणाच्या बाबतीत उचलावं जेणेकरून ते जर उचललं ला गेलं असतं तर आपलं सुद्धा महाराष्ट्रातलं आरक्षण टिकलं असतं आणि जो वाद आज त्या ठिकाणी तयार झाला आहे मराठा आणि ओबीसी मला वाटतं तो वाद त्या ठिकाणी तयार झाला नसता असो त्याच्याकडं लक्ष न दिल्याच्यानंतर सुद्धा ज्यावेळेस ते आरक्षण रद्द झालं आणि त्याच्यानंतर सुद्धा वारंवार मी केंद्र सरकारकडे कर विनंती करतो करतोय मागणी करतोय की पन्नास टक्केची आरक्षणाची जी, जी मर्यादा आहे ती वाढवायचं काम संसदेनंच करणं अपेक्षित आहे संसदेतच काय त्या ठिकाणी संविधानिक दुरुस्ती आणून तो कायदा करणं गरजेचं आहे मला वाटतं हे सहा वेळेस मांडल्याच्या नंतर सुद्धा केंद्र सरकारनं त्याच्या बाबतीत लक्ष दिलं नाही म्हणून आता सुद्धा माझी तीच मागणी आहे की हिथं येऊन दिखावा करण्यापेक्षा त्या ठिकाणी केंद्र सरकारला